हाय फ्रेंड्स, बघा पुन्हा एकदा काही नवीन english शब्द ज्याची सुरुवात ए पासून होते असे शब्द तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. त्या ठिकाणी आपण ए पासून सुरू होणारे शब्द या नावाने एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. बघा, आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे एलियास. हे एक नाऊन आहे आणि ॲडवर्बसुद्धा आहे. मराठीत अर्थ होतो उपनाव किंवा उर्फ. जसं की बघा, याचं नाव सुमित आहे, पण याला पिंटू म्हणूनही हाक मारतात, म्हणजे हे त्याचं उपनाव आहे किंवा उर्फ पिंटू असं पण आपण बोलतो. वाक्यामध्ये बघा, वाक्यामध्ये पाहिल्यानंतर समजेल उपनाव याच्यावरती आधारित हे वाक्य आहे. The spy, spy म्हणजे गुप्तचर, has checked into the hotel, हॉटेलमध्ये थांबला. चेक्ड इन टू the hotel म्हणजे हॉटेलमध्ये थांबला. अंडर ॲन एलियास, गुप्तचर हॉटेलमध्ये उपनावाने थांबला आहे. ठीक आहे, थांबलेला आहे. हॅज म्हणजे सब्जेक्ट आले, त्याच्यानंतर हॅज आले आणि त्याच्यानंतर V3 आहे, म्हणजे परफेक्ट प्रेझेंटमधलं हे वाक्य आहे. हे पण वाक्यरचना लक्षात ठेवा. वाक्य बघा, संजू एलियास बाबा म्हणजे संजू उर्फ बाबा, the notorious criminal, notorious कुख्यात, क्रिमिनल गुन्हेगार, has been arrested, has been arrested. पूर्ण वर्तमान काळामध्ये घडलेली क्रिया पॅसिव्हमध्ये सांगितली आली आहे, याच्यासाठी हॅज बीन आणि प्लस V3 वापरलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर ग्रामर शिकायचं असलं, वाक्यरचना शिकायची असल्या, टेन्स शिकायचे असले तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन 60 दिवसाचा स्पोकन english कोर्स या नावाने आपण एक प्लेलिस्ट बनवतो आहे, व्हिडिओज अपलोड करतो आहे, ते तुम्ही पाहू शकता, त्याची तुम्हाला खूप मदत होणार आहे. बघा, या ठिकाणी काय म्हटलं गेले, जो कुख्यात गुन्हेगार होता, नॉटोरियस क्रिमिनल, कुख्यात गुन्हेगार, त्याला अटक करण्यात आलेली आहे. कुख्यात गुन्हेगार कोण? संजू उर्फ बाबा. कुख्यात गुन्हेगार संजू उर्फ बाबा याला अटक करण्यात आलेली आहे असं हे वाक्य आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲलिबाय, एक नाऊन आहे. मराठीत अर्थ तो अन्यत्र असण्याचा पुरावा. बघा, याच्यावरती गुन्ह्याचा आरोप आहे आणि गुन्ह्याच्या दिवशी तो अन्यत्र होता याचा याच्याकडे पुरावा आहे, म्हणजेच त्या पुराव्याला काय म्हटलं जातं? ॲलिबाय.
बघा, वाक्य वाक्यावरून लक्षात ठेवा. The suspect, suspect म्हणजे काय? संशयित. हॅड ॲलिबाय, संशयिताकडे होता अन्यत्र असण्याचा पुरावा. For the day of the crime, गुन्ह्याच्या दिवशी, ज्या दिवशी गुन्हा झाला त्या दिवशी तो अन्यत्र होता असा त्याच्याकडे पुरावा होता. त्या पुराव्याला काय म्हटलं जातं? ॲलबाय. एक नाऊन आहे, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अलाइनमेंट. एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो हात मिळवणी, एकीकरण किंवा सरळ रचना. यावरून लक्षात ठेवा, याची एकीकरण केले किंवा सरळ रचना केली. ही जी गुंतागुंत झाली होती याची सरळ रचना केली म्हणजेच अलाइनमेंट केली. बघा, वाक्य वाक्यावरून लक्षात येईल. पाकिस्तान्स स्ट्रॅटेजिक अलाइनमेंट. पाकिस्तान्स म्हणजे पाकिस्तानचे, स्ट्रॅटेजिक म्हणजे सामरिक आणि अलाइनमेंट म्हणजे हातमिळवणी किंवा संबंध. ठीक आहे, पाकिस्तानचे सामरिक संबंध विथ चायना, चायनासोबत, इज आहे, कॉज कारण, ऑफ कन्सर्न का चिंतेचं कारण आहे, फॉर अस आपल्यासाठी. काय सांगते? पाकिस्तानचं जी चायनासोबत सामरिक संबंध आहेत हे आपल्यासाठी चिंतेचं कारण आहे असं या वाक्यावरून समजतं, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲलिगेशन. एक नाऊन आहे. मराठीत अर्थ होतो आरोप किंवा बिनपुराव्याचा आरोप. बघा, हा व्यक्ती याच्यावरती काही पुरावा नसताना आरोप करतोय, त्यालाच ॲलिगेशन असं म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. वाक्य बघा, After leaving the company, company सोडल्यानंतर, he made त्याने केलं, ॲलिगेशन्स आरोप केले, ऑफ करप्शन भ्रष्टाचाराचे आरोप केले, अगेन्स्ट the company, company सोडल्यानंतर त्याने भ्रष्टाचाराचे आरोप केले. करप्शन म्हणजे भ्रष्टाचार आणि ॲलिगेशन्स म्हणजे आरोप, अगेन्स्ट the company, कंपनीच्या विरोधात. बघा, करप्शन भ्रष्टाचार, अगेन्स्ट विरोधी, ॲलिगेशन्स आरोप, बिनपुराव्याचे आरोप. लिव्हिंग, लिव्ह म्हणजे सोडणे, त्याचं चौथं रूप, आफ्टर नंतर चौथं रूप वापरलं जातं, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे ॲलिजन्स. नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो निष्ठा. वाक्य बघा, वाक्यावरून लक्षात येईल. The member has taken the oath, सदस्याने घेतलेली आहे, सदस्याने शपथ घेतलेली आहे, ऑफ ॲलिजन्स म्हणजे निष्ठेची, सदस्याने निष्ठेची शपथ घेतलेली आहे. अशा प्रकारे लक्षात ठेवा. मेंबर म्हणजे सदस्य, ओथ म्हणजे शपथ आणि ॲलिजन्स म्हणजे निष्ठा.
टेक त्याचं तिसरं रूप टेकन म्हणजे टेक म्हणजे काय? घेणे, त्याचं तिसरं रूप आहे, हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे एलिव्हेट. एक वर्ब आहे, मराठीत अर्थ होतो वेदना, आजार इत्यादी कमी करणे. वेदना, आजार इत्यादी कमी करणे. बघा, हा बेल्ट याच्या पायाच्या वेदना, आजार, वेदना कमी करतो, यावरून लक्षात ठेवा. वाक्य बघा, He couldn't prevent her pain. Pain म्हणजे वेदना. तो तिच्या वेदना टाळू शकला नाही. ओनली एलिव्हेट it, फक्त कमी करू शकला. तो तिच्या वेदना टाळू शकला नाही, फक्त कमी करू शकला. ठीक आहे. पेन म्हणजे वेदना आणि एलिव्हेट म्हणजे कमी करणे, प्रिव्हेंट म्हणजे टाळणे, लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे एलिव्हेशन. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो उपशमन किंवा उतार. उपशमन किंवा उतार. वाक्य बघा, वाक्यावरून अर्थ व्यवस्थितपणे समजेल. बघा, the government, government म्हणजे शासन, is striving, is striving प्रयत्नशील आहे. सरकार, शासन प्रयत्नशील आहे for alleviation of the unemployment म्हणजेच बेरोजगारी दूर करण्यासाठी किंवा बेरोजगारीचं उपशमन करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अलायन्स. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो युती, युतीस. ठीक आहे, या इमेजवरून लक्षात ठेवा, यांच्यामध्ये युती आहे. जसं की वाक्य बघा, China is now in the alliance with Pakistan. चीन आता पाकिस्तानशी युती करत आहे. चीन आता पाकिस्तानशी युती करत आहे, अशा प्रकारचं वाक्य आहे, लक्षात ठेवा. अलायन्स म्हणजे युती, विथ म्हणजे सोबत, नाऊ म्हणजे आत्ता. पुढे बघा, पुढचा शब्द आहे अलोकेशन. अलोकेशन एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो वाटप, विभाजन, वाटणी, तरतूद. ठीक आहे, यावरून लक्षात ठेवा, इमेजवरून लक्षात ठेवा. बघा वाक्य, Allocation of fund, allocation of fund has been made for this project. या प्रकल्पासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, अलोकेशन म्हणजे तरतूद, निधीची तरतूद, अलोकेशन ऑफ फंड निधीची तरतूद, हॅज बीन मेड करण्यात आलेली आहे फॉर this project या प्रकल्पासाठी, अशा प्रकारे लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे अलॉटमेंट. एक नाऊन आहे, मराठीत अर्थ होतो वाटप किंवा वाटून दिलेली रक्कम, वाटप किंवा वाटून दिलेली रक्कम. बघा, अशा प्रकारची अलॉटमेंट केलेली दिसते तुम्हाला.
बऱ्याच वेळा शेतामध्ये यामध्ये वेगळ्या प्रकारचं काहीतरी लावायचं, याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं लावायचं, याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं लावायचं, म्हणजेच अलॉटमेंट केलेले आहे या ठिकाणी. बघा वाक्य, ॲप्लिकेशन्स म्हणजे अर्ज, आर इन्व्हायटेड मागवण्यात आलेले आहेत, फ्रॉम the employees म्हणजे कामगारापासून, फॉर अलॉटमेंट कशासाठी, वाटपासाठी, ऑफ गव्हर्मेंट एकोमोडेशन्स म्हणजे शासकीय जे निवासस्थान आहे, शासकीय निवासस्थान याच्या वाटपासाठी कामगारांकडून किंवा कर्मचाऱ्यांकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे हे वाक्य आहे, लक्षात ठेवा. इन्व्हाइट म्हणजे मागवणे, एम्प्लॉईज कर्मचारी, अलॉटमेंट वाटप, ठीक आहे, अकोमोडेशन्स म्हणजे निवासस्थान, ॲप्लिकेशन्स म्हणजे अर्ज. अनेक शब्द आहेत या ठिकाणी, लक्षात ठेवा. Thanks for watching.